उमेदवारी जाहीर झाल्यापासून लोकांच्या गाठीभेटी घेत आहोत. आज त्यास पूर्णत्वास नेण्याचा दिवस उजाडला आहे. उमेदवारी अर्ज भरल्यानंतर शिक्कामोर्तब होतो. शिक्कामोर्तब उमेदवारी जाहीर उद्धव ठाकरे यांनी केला आहे. गणपती बाप्पाचे आशीर्वाद घेतले आहेत व बाप्पा आमच्या पाठीशी सदैव राहणार आहे. यावेळी कल्याणमधील जनतासुद्धा उद्धव ठाकरेंसोबत राहणार आहे. उत्सुकता आहे व देवीची मशाल नक्कीच पेटणार व खात्री आहे की मशाल लोकसभेत पोहोचवणार. आदित्य ठाकरे आज येत आहेत याचा आनंद आहे. युवा पिढीचे ते स्फूर्तिस्थान आहेत. उमेदवारी अर्ज भरल्यानंतर कामाला लागून विजयाची मशाल नक्की पेटेल.
आत्ता 20 दिवसापासून म्हणजे उमेदवारापासून जे काही आम्ही लोकांच्या गाठीभेटी घेतल्या, आज तो दिवस उगवला आहे की त्याला पूर्णत्वास नेण्यासाठी मला असं खात्री आहे की उमेदवारी अर्ज भरल्यानंतर एक शिक्कामोर्तब होतं आणि शिक्कामोर्तब लोकांनी आणि माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी केलेलंच आहे उमेदवारी जाहीर करून. त्यामुळे मला खात्री आहे आता बाप्पाचे आशीर्वाद घेतलेत, ग्रामदैवत आहे डोंबिवलीकरांचं आणि बाप्पा आमच्या पाठीशी सदैव राहणार आहे आणि यावेळेला कल्याणकर जनतासुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेबरोबर राहणार.
मनात धाकधूक वाढली आहे का?
धाकधूक म्हणता येणार नाही, पण एक आपण म्हणतो ना की थोडीशी उत्सुकता आहे की फॉर्म भरतो आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मशाल हे चिन्ह आहे, तर मला असं वाटतं देवीची आमच्या मशाल तिथे नक्कीच पेटणार आणि देवीने आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे, बाप्पाचाही आशीर्वाद घेतलेला आहे आणि खात्री आहे मशाल लोकसभेत पोहोचवणार.
आदित्य ठाकरे स्वतः तुमच्या रॅलीमध्ये येतात का?
आनंद आहे आम्हाला, आदित्य साहेब येतात, युवा पिढीचे ते एक स्फूर्तिस्थान आहेत आणि मला खात्री आहे की त्यांना बघण्यासाठी जनतासुद्धा आमच्या रॅलीमध्ये सामील होणार आहे स्वतःहून आणि रॅली आमची अशी जोरदार निघेल. महाविकास आघाडी संपूर्ण एकसंध आहे आणि सगळे बरोबर असणार आहेत. मला खात्री आहे की फॉर्म भरल्यानंतर त्याच जोमाने सगळे कामाला लागून विजयाची मशाल नक्कीच लागणार.